दुचाकी चोरणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला नांदेड पोलिसांनी अटक केली. नांदेड शहरातील भाग्यनगर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 5 जणांच्या या टोळीकडून चोरीच्या 26 दुचाकी जप्त करण्यात आल्या. या 5 आरोपींनी आतापर्यंत 22 गुन्ह्यांची कबुली दिली. नांदेडसह हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात देखील या टोळीने दुचाकी चोरल्या. आरोपीमध्ये एक गॅरेज चालक आहे. चोरीच्या दुचाकीत बदल करून तो विक्री करायचा. या गुन्ह्यात आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
26 मोटरसायकलची जप्ती झालेली आहे. हा भाग्यनगर DB team आणि भाग्यनगर इन्चार्ज त्यांची टीमने एक चांगली कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये 26 टू व्हीलर्सची आतापर्यंत रिकव्हरी झालेली आहे आणि त्यामध्ये 22 गुन्हे उघड झालेला आहे, ज्यामध्ये काही गुन्हे परभणी जिल्हा, काही गुन्हे हिंगोली जिल्ह्याचे आहे आणि मोस्टली नांदेड जिल्ह्याचे आहे, ज्यामध्ये कुंटूर, बारड, खूप लांब लांबचे पोलीस स्टेशनसुद्धा आहे. तो असा वाटतो की एक आंतरजिल्ह्याची हा टोळी होता, ज्यामध्ये की त्यांनी एक आरोपी कलमनुरीचा सुद्धा आहे आणि चांगला त्यांचे नेटवर्क होता. आम्ही एक जे गराज ऑनर आहे, जे मोटरसायकलमध्ये फेरबदल करून आणि कस्टमर घेऊन त्यांना विकण्याची जबाबदारी ज्यांची होती, त्यांना पण अटक केलेला आहे. तर मला वाटतो की एक चांगला यांची जे गँग होता ते निष्पन्न करून त्यांची अटकची प्रक्रिया झालेली आहे आणि 22 आमचे गुन्हे डिटेक्ट झालेला आहे ह्यामध्ये.
किती आरोपींना अटक करण्यात आली?
पाच आरोपी अटक केलेला आहे त्यामध्ये आणि तपासमध्ये जर असा काही आढळला तो आरोपीची संख्यामध्ये वाढ होऊ शकतो. कोणी जर मालाफाईड इंटेन्शनसोबत जर कोणी रिसिव्हर आहे, त्यांना पण आरोपी आम्ही बनवण्याची तयारीत आहोत.
सर, गाड्या एकाच ठिकाणी घेतलेल्या आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेल्या आहेत?
वेगवेगळ्या ठिकाणी. काही रिकव्हरी जे आमची झालेली आहे ते गॅरेज शॉपमध्ये झालेली आहे. काही रिकव्हरी जे रिसिव्हर होता, ज्यांनी विकून घेतला होता, त्यांच्याकडून झालेला आहे. वेगवेगळी ठिकाणी आमची रिकव्हरी झालेली आहे.
एक मिनिट.